पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे यांनी तडकाफडकी राजीनामा देऊन शिवसेनेच्या उबाठा गटात प्रवेश केला. तेव्हापासून राष्ट्रवादीच्या रिक्त जागे झालेल्या जिल्हाध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे सोलापूर जिल्हाध्यक्षपदासाठी कुणाला संधी देणार याची उत्सुकता सोलापूर जिल्ह्यातील पक्षाचे पदाधिकारी व समर्थकांना लागून राहिली होती. मात्र अखेर ही उत्सुकता संपुष्टात आणत आज उमेश पाटील यांना जिल्हाध्यक्षपदी निवडीचे पत्र अजित पवार व प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी प्रदान केलंय. उमेश पाटील यांनी विधानसभा निवडणुकीवेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघात परिवर्तन घडवण्यात मोठी भूमिका बजावली असल्याचं दिसून आलं. मात्र हे करताना त्यांनी अजित पवार यांचे उमेदवार यशवंत माने यांचा पराभव करून एक वेगळाच संदेश पक्षालाही दिला होता, असंच म्हटलं जात आलं आहे. एकेकाळी सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात आला. मात्र पक्षातील फुटीनंतर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद क्षीण झालेली आहे. जिल्ह्यात सध्या पक्षाचा एकही आमदार नाही. त्यामुळे आगामी काळात जिल्हाध्यक्ष म्हणून उमेश पाटील यांच्यावर पक्ष बळकट करण्याची मोठी जबाबदारी असून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवण्याचा निर्णय झाला तर जागा वाटपाबाबत देखील स्थानिक पातळीवर समन्वय पार पाडण्याची मोठी जबाबदारी उमेश पाटील हे पार पाडू शकतील, असाही विश्वास त्यांच्या निवडीनंतर त्यांचे समर्थक व्यक्त करताना दिसून येऊ लागले आहेत.